अन्यथा काम बंद करा. रस्ता मोठा करा, अन्यथा काम बंद करा.
रस्ता रुंद करा, नाहीतर रस्ता बंद करा. रस्ता रुंद करा, नाहीतर रस्ता बंद करा.
मी नांदुसा येथील सरपंच प्रतिनिधी राजू जनकवाडे आहे. तर आज आपल्या गावामध्ये हे मैरा कन्स्ट्रक्शनच्या वतीने काम चालू आहे CC रोडचं. व या कामामध्ये आज आमच्या गावामध्ये हद्दीच्या बाहेर, म्हणजे नांदुसा या हद्दीच्या बाहेर 21 फुटाचं, म्हणजे एक जवळपास 7 मीटरचं काम चालू आहे. आणि आज आमच्या नांदुसा येथे हद सुरू होताच तिथून 5 मीटरचं काम सुरू झालं, म्हणजे एक 18 फुटाचं काम सुरू झालेलं आहे. म्हणजे एक जवळपास 2 ते 3 किलोमीटर काम हे 18 फुटात चालू आहे आणि बाकीचं काम हे जवळपास मैरा कन्स्ट्रक्शनचं 21 फुटाचं काम चालू आहे. तर आम्हाला प्रश्न पडलेला आहे की आमच्याच गावात हे काम लहान का? आणि त्यामुळं आज आम्हाला येणाऱ्या जाणाऱ्याची अडचण सुद्धा होत आहे. आज आमच्या गाड्या सुद्धा तेवढ्या याच्यातून जात नाहीत. तर आज आमच्या गावातील शेतकऱ्यांचं किंवा गावातल्या कोणाही लोकांचं अडचण सुद्धा नाही की इथं रस्ता लहान घ्यावा म्हणून. उलट ते म्हणालेत की रस्ता मोठा घ्या. आणि मैरा कन्स्ट्रक्शनला गावातल्या प्रत्येक नागरिकाचं सुद्धा सहकार्य आहे. इथं लेबरचे कामं करतात, त्याला सुद्धा पाणी चहा विचारतात, एवढं सुद्धा आमच्या गावातले लोक सहकार्य करतात. सहकार्य करूनही आज 3 ते 4 महिन्यापासून आमच्या गावाला पाण्यापासून वंचित या मैरा कन्स्ट्रक्शनवाल्याने ठेवलेलं आहे. आमचे जलजीवनची जी पाईपलाईन होती ती सगळी पाईपलाईन तोडून टाकली त्यानं. तोडून टाकून त्याला पाण्याची सोय करा म्हणलं तर काही सोय केलेली नाही. आमच्या याच्यात नाही म्हणून सांगतात. इतकाले 4-4 कोटीचे एका किलोमीटरला बजेट होतं, याच्यात यायला पैसे उरत नाहीत काय? आणि त्याला तेवढं ते काम करून देता येत नाही काय? म्हणजे कोणालाही न सहकार्य करणारं हे कन्स्ट्रक्शन आहे. अशा कन्स्ट्रक्शनवर योग्य ती कारवाई करावी हे मी माझ्या वतीनं सांगू शकतो.
नीलकंठ बापूराव जनकवाडे, तंटामुक्ती अध्यक्ष, नांदुसा या गावचे. व माझ्या गावामध्ये, माझ्या गावाची ही शिव ते ती शिव जवळपास 3 ते 3.5 किलोमीटर अंतर आहे. 3 ते 3.5 किलोमीटरमध्येच आमच्या इथं 9 दोन्ही 18 फुटच रस्ता व्हायला, हे सिमेंट रोड व्हायला. आणि सिमेंट रोड झाल्याच्या नंतर त्या 18 फुटाला भिडून लगतच आमच्या 1 ते 1.5 फूट अंतरावर बाकीच्या बांधलेल्या त्यांना नाल्या राहिल्या. आलेल्या वाहनात जायला भरपूर अडचण होत आहे. आम्हाला कुठं रोड पास करता येत नाही, आम्हाला कुठं रोड ओव्हरटेक करता येत नाही. व त्याच्यामधून आम्ही जर त्यांना विचारलं की बाबा आमच्याच गावाकरताना हे का, तर ते आम्हाला एकदम उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. आज म्हणतात आम्ही इंजिनियर आहोत, उद्या या साईडचा त्या साईडला इंजिनियर पाठवालेत, त्या साईडचा या साईडला इंजिनियर पाठवालेत. व आमच्या गावातच एवढ्या एकदम धीरंगाईना आणि एकदम निकामी असं काम करून शेन त्यांना टाकालेत. गावातल्या कोणीही माणसाला बोलण्यास कोणी तयार नाही. आमच्या गावामधली जवळपास आज 4 महिने झालं पिण्याच्या पाण्याचे त्यांना पूर्ण ग्रामपंचायती पाईपलाईन फोडून टाकून सगळा धिंगाणा करून आज गावामध्ये रोज सरपंचाच्या घरी 50 माणूस जाऊन आकात करीत आहे की बाबा आमच्या पिण्याच्या पाण्याची काय व्यवस्था केली. सरपंचाला सुद्धा याच्यामध्ये भरपूर त्रास होत आहे व गाववाल्याला सुद्धा पाण्याचा भरपूर त्रास होत आहे. म्हणून आज आम्ही या रोडवर आलेले आहोत आणि आज आम्ही या कामाला लागलेले आहोत. याच्या पुढे मेहरा नंतर काय करायचं आणि कुठं उपोषण करायचं आणि काय करायचं हे आम्हाला नंतर आम्ही आमचे मार्ग सोचील. त्याच्याकरताना लवकरात लवकर कंस्ट्रक्शनवाल्याने यावं व स्वतः प्रत्यक्षात पाहणी करावी व त्यांना चांगले इंजिनियर पाठवावे आणि शेवट ते सुरूपासून जे शेवटपर्यंत एकच इंजिनियर आमच्या गावाला कोणताही त्याने ठेवावे. दुपारा एक, संध्याकाळी एक, 12 वाजता एक, 1 वाजता एक, हे इंजिनियर त्यांना बदलणं बंद करावे.
चंद्रकांत भोजाजी नरवाडे, मौजे नांदुसा येथील रहिवासी आहे, तसेच ग्रामपंचायत सदस्य सुद्धा आहे. आताच आमच्या गावातील सरपंच तसेच प्रदीप यांनी रोडबद्दल बरीचशी माहिती दिली, योग्य अशी माहिती दिली. तरी आमचं म्हणणं आहे की हे शिव ते कामठ्याची शिव ते पासदगावची शिव इतकाच रोड का लहान? आमच्या हद्दीमध्ये, नांदुसा हद्दीमध्येच का लहान? <clears throat> गावातील सर्व नागरिकाचं म्हणणं आहे की रोड रुंद व्हावा, कोणाचं काही विरोध नाही. त्यामुळे माझी शेवटची इच्छा आहे की आपण मैरा कंस्ट्रक्शनला वॉर्निंग देऊन हे काम त्वरित 21 फुटाचा रोड व्हावा, अन्यथा गाववाले सर्व आंदोलन करण्यास तयार आहेत, तरी आम्ही सांगत आहोत त्यासाठी.
नांदुसा या गावातील नागरिक या नात्याने हे सांगू इच्छितो की आमच्या गावामध्ये जे गावालगतचा रोड मैरा कंस्ट्रक्शनचा चालू आहे, तो नांदुसा खुरगाव फाटा ते डायरेक्ट कामठा या प्रमाणात चालू आहे. तरी आमच्या गावची शिव ज्याप्रमाणे की देवी लगत तिथपर्यंतच रोड 9 फुटाचा, वन साइड रोड 9 फुटाचा आणि टू साइड रोड पकडला तर 18 फुटाचा होत आहे आणि पुढील रोड 21 फुटाचा होत आहे. नांदेडच्या लगतचा रोड कमी फुटाचा आणि पुढचा रोड जास्त फुटाचा, हे आमच्यावर का फसवणूक, आमच्यासोबत का फसवणूक होत आहे? इथल्या कोणत्याही नागरिकाची अशी मागणी नाहीये, या शेतकऱ्याची नाही की आमचा रोड कमी करावा. आमची मागणी अशीच आहे की उद्याची वाहतूक सुरळीत व्हावी या उद्देशाने रोड मोठा व्हावा. एकच आता 9 फुटाच्या रोडहून फक्त एकच फोर व्हीलर जर पास झाली, त्याच्या बाजूला टू व्हीलर सुद्धा जाऊ शकत नाही. अपघाताचे प्रमाण यामुळे जास्त वाढणार आहे आणि वारंवार आम्ही या गोष्टीवर आंदोलन करून गावकऱ्यांनी आज संतप्त होऊन आम्ही आज प्रेसला बोलूनच नोट द्यावी लागली. वारंवार आंदोलन करून पण आम्हाला या गोष्टी मैरा कंस्ट्रक्शन हे आमच्यासोबत झालेली फसवणूक, हे 9 फुटाचा रोड आणि 9 9 प्लस 18 फुटाचा रोड ते 21 फुटाचा करून द्यावा, नाहीतर आम्ही पुढील कारवाईस आणि हा रस्ता रोखवलास तर जबाबदार मैरा कंस्ट्रक्शन राहील. मी एवढंच बोलून माझं